तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की बैलांवरचे जे अत्याचार होत आहेत ते अजून कुठेही थांबलेले नाहीत. त्यावर काय निर्णय निघाला हे आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, बैलांवर जे अन्याय होतात, कोणी शेपटी चावतं तर कोणी अंगठी लावतं तर कोणी इंजेक्शन देतं, तर अशा प्रकारचे जे बैलांवर जे अन्याय करतात लोक, त्यांच्यावर काय कारवाई होणार, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने काय निर्णय घेतलेला आहे ते आज आपण आजच्या व्हिडिओमधनं बघूयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आज आपण मागच्या मैदानात बघितलं ते सनी ड्रायव्हरचा विषय झालेला, ती शेपटी चावलेलाचा, त्यामुळे त्यांना एका दिवसासाठी बॅन केलं. मला बरेच असे कमेंट आलेले की त्याला एका दिवसासाठी नव्हतं बॅन करायचं, 6 महिने 1 वर्षभरचं बॅन करणं गरजेचं होतं, कारण की त्यामुळे कोणी करणार नाही याची समज सगळ्यांना आलेली असती. तर नक्कीच मित्रांनो, अखिल भारतीय नियमानुसार आता त्यावर एक असं कलम लावण्यात आलेला आहे. कलम 317 नुसार त्यावर कारवाई देखील आता करणार आहेत. तर आता इथून पुढे असं कोणत्याही आपल्याला काही दिसून येणार नाही. तर दिसलं तर त्याच्यावर 317 नुसार गुन्हा दाखल होणार आहे. तर असं नियम आता काढलेला आहे. तर नक्कीच आता इथून पुढे बैलगाडी क्षेत्रात एक चांगलंच वळण आपल्याला बघायला मिळेल. धन्यवाद.